काल जी सर्वपक्षीय बैठक सन्मान्य अध्यक्ष महाराज बोलवलेली होती, या बैठकीच्या अनुषंगानं सन्मान्य अध्यक्ष महाराज महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना लेखी निमंत्रण आपण दिलं होतं. त्यांच्या कार्यालयाकडं आपल्या संबंधित विभागाकडनं फोन करण्यात आले होते. ज्यांना या ठिकाणी प्रत्यक्ष येता येणार नाही त्यांच्यासाठी आपण लिंक सुद्धा उपलब्ध करून दिली होती. काही नेत्यांनी आम्हाला लिंक वरती सोय उपलब्ध करून द्या, आम्ही ऑनलाईन जॉईन होतो अशा पद्धतीनं सुद्धा सांगितलं. पण अध्यक्ष महाराज एकाएकी काल सहा वाजता काल या ठिकाणी सहा वाजता त्यांनी सांगितलं आम्ही या बैठकीला येणार नाही. सन्माननीय अध्यक्ष महाराज, बाहेर सांगायचं हे सरकार निर्णय घेत नाही, हे सरकार आरक्षण देत नाही आणि आरक्षणासारख्या महत्वाच्या विषयावरती कन्सेन्सस तयार करायचे होते. म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांचं मत त्याच्यामध्ये काय आहे ते विचारून घेऊन स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे ज्येष्ठ मंत्री अडीच पावणे तीन तास सन्माननीय अध्यक्ष महाराज ही बैठक चालली. पण महाविकास आघाडीचे तीन तीन प्रमुख नेते सन्माननीय अध्यक्ष महाराज त्या बैठकीला आले नाहीत. बाहेर म्हणायचं आम्हाला ह्या समाजाच्या बद्दल कळवळ आहे, आम्हाला त्या समाजाच्या बद्दल कळवळ आहे. मग त्यांचे प्रश्न सोडवून निर्णय घेण्याची वेळ आली होती. तुमचं मत सरकार विचारत होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या किंवा देऊ नका. जे काही तुम्हाला म्हणायचं होतं ते तुम्ही सन्मान्य अध्यक्ष महाराज कालच्या बैठकीमध्ये येऊन म्हणायला पाहिजे होतं. पण जाणीवपूर्वक कोणाचा तरी फोन आला, कोणाचा तरी आदेश आला आणि म्हणून जाणीवपूर्वक या बैठकीवर महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. आता मला आता मला मराठा आरक्षणासंदर्भात लढा उभा करणाऱ्या श्री मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी विनंती करायची आहे. या लोकांचे चेहरे आता तुमच्या समोर आलेले आहेत. या लोकांनी काय वागणूक, या लोकांनी कशी दुटप्पी भूमिका घेतली हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आता याचं ज्यांना राजकारण करायचंय त्यांना जरूर राजकारण करू द्या, पण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे महायुतीचं सरकार जो शब्द यापूर्वी दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी जे करावं लागेल ते या सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की करेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि ज्यांनी राजकारण काल केलं या बैठकीवर बहिष्कार घालून त्यांचा चेहरा आज महाराष्ट्राच्या समोर उघडा झालेला आहे, एवढंच मला या निमित्तानं सन्मान्य अध्यक्ष महाराज सांगायचंय.